नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे हरभरा व सोयाबीन बाजारभाव जगदंबा ट्रेडिंग कंपनी माळेगाव जवळ सुरडी फाटा तालुका केज जिल्हा बीड येथील आजचे सोयाबीन व हरभरा बाजारभाव म्हणजे दिनांक सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस तर मित्रांनो आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल या ठिकाणी आज जगदंबा ट्रेडिंग कंपनीमध्ये आज सोयाबीनला चार हजार एकशे साठ रुपये क्विंटल या ठिकाणी आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे चना भाव या ठिकाणी हरभराला पाच हजार दोनशे ते पाच हजार तीनशे रुपये क्विंटल जगदंबा ट्रेडिंग कंपनीमध्ये आज हरभरला बाजारभाव मिळत आहे तो मित्रांनो नवीन आले असाल तर दादा यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी बीड जिल्ह्यातील